रात्रीची ती वेळ. घड्याळाचे काटे बरोबर 12 वाजवत होते. घरात सगळीकडे अंधार पसरलेला होता. बाहेरच्या अंगणातल्या झाडांच्या फांद्या वाऱ्याने हलत होत्या आणि खिडकीच्या काचेत आपटणाऱ्या त्या सावल्या जणू काही गूढ संदेश देत होत्या. वरच्या मजल्यावरच्या खोलीत आर्या पलंगावर बसलेली होती. तिच्या डोळ्यात झोप नव्हती, तिथं होती फक्त अस्वस्थता. नवरा मानव शांत झोपला होता, पण तिच्या मनात मात्र वादळ उसळत होतं. तीन शब्द तिच्या मेंदूत सतत घुमत होते: प्रेम, संशय, निर्णय. हो, तिचं प्रेम खरं होतं, पण संशयाची सावली तिच्या आयुष्यावर पसरत चालली होती. आणि आजच्या रात्री तिने एक निर्णय घेतला होता, जो तिचं आयुष्यच बदलून टाकणारा होता. अचानक ती उठली आणि दरवाजाकडे चालत गेली. थोड्या थरथरत्या हातांनी तिने तो दरवाजा आतून बंद केला. मानव अजूनही गाढ झोपेत होता. खोलीचं दार बंद करून ती हळूच कॉरिडॉरमध्ये आली. पावलांचा आवाज दाबून ती पुढच्या खोलीकडे निघाली. ती खोली होती तिच्या दिराची. मित्रांनो, कल्पना करा तो क्षण. नवऱ्याला खोलीत कोंडून ठेवून एक सुवासिनी आपल्या दिराच्या खोलीकडे का बरं निघाली असेल? प्रेमामुळे, संशयामुळे की आणखी काही गूढ कारणांमुळे? कॉरिडॉरमधला अंधार, मंद वारा आणि तिचं धडधडणारं हृदय, सगळंच त्या रात्रीचं वातावरण अधिकच रोमांचक बनवत होतं. तिने दरवाजावर हलकेच टकटक केली. प्रतिसाद आला नाही. पुन्हा एकदा ठोठावलं, तरीही शांतता. आणि मग धीर एकवटून ती आत शिरली. त्या खोलीतलं दृश्य पाहताच तिच्या तोंडातून एक हलकीशी किंकाळी बाहेर पडली. आर्या एक साधी पण मोहक व्यक्तिमत्व असलेली मुलगी. लग्न होऊन तिला या घरात फक्त 2 वर्षं झाली होती. प्रेमळ स्वभाव, गोड हास्य आणि नात्यांना जपण्याची हातोटी, या सगळ्यामुळे ती लवकरच सगळ्यांची लाडकी बनली होती. तिचा नवरा मानव व्यवस्थित नोकरी, जबाबदार स्वभाव आणि मनमिळाऊ वृत्ती. लग्नाच्या पहिल्या दिवसापासून मानवने आर्याला राणीप्रमाणे जपलं. त्यांच्या दोघांच्या प्रेमात एक वेगळीच गोडी होती. सकाळचे चहाचे कप, संध्याकाळचे छोटे छोटे संवाद आणि रात्री उशिरापर्यंत चालणाऱ्या गप्पा, या सगळ्यात त्यांचं संसाराचं छोटंसं विश्व रमलं होतं. पण प्रत्येक घरात एक गुप्त कोपरा असतोच. मानवचा लहानसा भाऊ सिद्धार्थ हे देखील त्यांच्याच घरी राहत होता. स्वभावाने मोकळा, थोडा हट्टी, पण मनाने प्रचंड संवेदनशील. आर्याला तो पहिल्यापासून आपली मोठी वहिनी म्हणून मानायचा. आर्यालाही त्याच्याशी जुळवून घ्यायला वेळ लागला नाही. काळ जसाजसा पुढे गेला, तसतशी आर्या आणि सिद्धार्थची नाती फक्त वहिनी-दीर या मर्यादेत राहिली नाहीत. त्यांच्या गप्पांमध्ये एक वेगळं भावनिक नातं तयार होत गेलं.
कधी तो तिच्या डोळ्यांतली चिंता ओळखायचा, तर कधी ती त्याच्या चेहऱ्यावरचं दुःख वाचायची. मानवला ही गोष्ट कधी जाणवली का? कदाचित हो, कदाचित नाही. पण आर्याच्या मनात मात्र एक गोंधळ वाढत चालला होता. एका बाजूला तिचा नवरा, ज्याने तिला सर्वस्व दिलं, ज्याच्यावर ती खरंच प्रेम करत होती आणि दुसऱ्या बाजूला सिद्धार्थ, ज्याच्या सहवासात तिला एक न बोलता येणारं समाधान, एक गूढ जवळीक जाणवायची. हा नात्यांचा खेळ सुरुवातीला साधा वाटत होता, पण हळूहळू त्या जवळिकीच्या भावनांनी आर्याच्या मनात वेड करायला सुरुवात केली. आजच्या रात्रीचा तिचा निर्णय हा त्या गोंधळाचा परिणाम होता. नवऱ्याला खोलीत कोंडून ठेवून ती थेट सिद्धार्थच्या खोलीत गेली होती. कॉरिडॉरमध्ये आर्याच्या पावलांचा आवाज अगदी मंद होता, तरीही तिचं धडधडणारं हृदय त्या शांततेत फोडून टाकत होतं. अंगणातून येणाऱ्या वाऱ्याने खिडकीची काच टकटकली आणि तिच्या अंगावर काटा आला. पण ती थांबली नाही. तिने हळूच सिद्धार्थच्या खोलीचं दार ढकललं. आत अंधार होता. फक्त खिडकीतून येणाऱ्या चंद्रप्रकाशाने खोलीला फिकट रुपेरी झळाळी दिली होती. पलंगावर सिद्धार्थ शांत झोपलेला दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावरची निरागसता पाहून आर्याच्या मनातल्या भावनांचा पूर अधिकच वाढला. तिनं हलक्या पावलांनी पुढे जाऊन पलंगाजवळ बसायचा प्रयत्न केला. पण अचानक जमिनीवर ठेवलेला लोखंडी स्टँड तिच्या पायाला लागला आणि आवाज झाला. सिद्धार्थ थोडा हलला. त्याने डोळे उघडले. "आर्या वहिनी, या वेळेला तुम्ही इथे?" त्याच्या आवाजात गोंधळ आणि थोडीशी घबराटपणाही होती. आर्याने थोडा वेळ शांत राहून त्याच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांत काहीतरी होतं, जणू कबुली द्यायची होती. पण शब्द तिच्या ओठांवर येत नव्हते. तिच्या ओठांवर थरथर कापणारे शब्द अखेर बाहेर पडले, "मला तुझ्याशी बोलायचं आहे. आज, आत्ताच." सिद्धार्थ उठून बसला. त्याने घड्याळाकडे पाहिलं. मध्यरात्र झाली होती. "या वेळेला? वहिनी, काही बिनसलंय का?" आर्याने हळूच खोलीचं दार आतून बंद केलं. क्षणभर दोघांच्याही नजरा एकमेकांमध्ये अडकल्या. त्यांच्यात एक अव्यक्त संवाद घडत होता. प्रेमाचा, संशयाचा आणि कदाचित अपराधाचाही. त्या क्षणी आर्याला जाणवलं, ती एका अशा मार्गावर आली आहे जिथून परत फिरणं जवळपास अशक्य आहे. तिने नवऱ्याला झोपवून, दार बंद करून इथे यायचा निर्णय घेतला होता. आता जर मानव जागा झाला, दार उघडायला आला तर काय होईल? तिचं मन घाबरत होतं. पण तरीही तिचे पाय मागे हटायला तयार नव्हते. ती पुढे आली, सिद्धार्थच्या अगदी जवळ. "माझं मन आता थांबत नाही. मला सांगायचं आहे ते." तिचा आवाज श्वासासारखा थरथरत होता. सिद्धार्थ गोंधळला. तो काहीतरी बोलणार इतक्यात खोलीबाहेरून हलक्या आवाजात दरवाजा हलवण्याचा आवाज आला. आर्याचं हृदय जोरात धडधडलं. मानव! बाहेरून दरवाजा हलल्याचा आवाज आला आणि आर्याच्या अंगावर काटा आला. तिच्या डोळ्यांनी क्षणात सिद्धार्थला विचारलं, आता काय करायचं? सिद्धार्थने इशाऱ्याने तिला शांत बसायला सांगितलं. तो सावधपणे उठला आणि दरवाजाकडे गेला. काही सेकंद तो कान लावून ऐकत राहिला. बाहेरून पुन्हा हलका आवाज आला, पण त्यात जणू वाऱ्याची झुळूक मिसळलेली होती. कदाचित ते खरोखरच वाऱ्याने झालं होतं. आर्याने सुटकेचा निःश्वास सोडला आणि तिच्या चेहऱ्यावर अजूनही भीती होती. वहिनी, तुम्ही एवढ्या रात्री इथे का आलात? तुम्हाला माहिती आहे ना, जर भाऊ जागा झाला तर? सिद्धार्थचा आवाज गंभीर झाला होता. आर्याने त्याच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांतून ओघळलेले दोन थेंब गालावरून सरकले. सिद्धार्थ, माझं मन दररोज जळतंय. मला कोणीतरी हवं होतं, ज्याला मी माझं मन सांगू शकेन. मानववर मला प्रेम आहे, पण. ती थोडा वेळ थांबली. खोलीत एक क्षण शांतता पसरली. पण मानव मला समजून घेत नाही. त्याला माझ्या डोळ्यांतली भीती, एकटेपणा जाणवत नाही. आणि तू, तू मात्र एक शब्द न बोलता सगळं वाचतोस. सिद्धार्थ दचकल्यासारखा झाला. त्याच्या मनात वादळ उठलं होतं. एकीकडे भावावरचं निष्ठावान प्रेम, तर दुसरीकडे आर्याच्या ओठांतून उमटलेले भावनिक शब्द. तो काहीतरी बोलणार, इतक्यात खोलीतील टेबलावर ठेवलेला दिवा अचानक पेटला. लाईट गेली होती. मग हा दिवा? दोघेही घाबरले. आर्याचा श्वास अडखळला. सिद्धार्थच्या डोळ्यांत प्रश्नचिन्ह. हे काय चाललंय? त्याच्या आवाजात भीती होती. आर्या पलंगाच्या कडेला बसली आणि चेहऱ्यावर हात ठेवला. मी स्वतःलाच ओळखू शकत नाहीये, सिद्धार्थ. माझं मन सतत तुझ्याकडे ओढलं जातंय आणि आज मी स्वतःला थांबवू शकले नाही. त्या क्षणी बाहेरून पुन्हा जोरात दरवाजा आपटल्याचा आवाज आला. यावेळी आवाज खूप स्पष्ट होता. आर्या आणि सिद्धार्थ दोघांचेही डोळे दरवाजाकडे खिळले. तो मानव होता का, की अजून कुणीतरी? दरवाजा आपटल्याचा आवाज अजूनही खोलीत घुमत होता. आर्याच्या डोळ्यांत भीती होती, तर सिद्धार्थचे हात अनाहूतपणे थरथरत होते. हा मानव असेल तर? आर्याने कुजबुजत विचारलं. सिद्धार्थने एक दीर्घ श्वास घेतला. वहिनी, हे थांबवलं पाहिजे. आपल्याला लगेच इथून निघावं लागेल, नाहीतर. नाही. आर्या अचानक उभी राहिली. तिच्या डोळ्यांत आता भीतीपेक्षा जास्त निर्धार होता. मी आयुष्यभर पळ पळत राहू शकत नाही. मला माझ्या मनातलं सांगायलाच हवं. आज नाही तर कधीच नाही. सिद्धार्थ काही क्षण गप्प राहिला. त्याच्या मनात संघर्ष सुरू झाला. भावाचं घर उद्ध्वस्त करण्याची भीती एकीकडे, तर आर्याच्या अश्रूंनी भिजलेल्या डोळ्यांनी त्याला हादरवून टाकलं होतं. तो पुढे आला. आर्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, "तू जे बोलतेस ते खरं असेल, पण मला एक गोष्ट जाणवते. हे प्रेम नाही, हा गोंधळ आहे. तुला एकटेपणा जाणवतोय म्हणून तू माझ्याकडे ओढली गेलीस. पण तू विसरलीस की मी तुझ्या नवऱ्याचा भाऊ आहे." आर्या मागं सरकली. तिचा श्वास जोरात वाढला. "गोंधळ? नाही सिद्धार्थ, हे गोंधळ नाही. ही एक जाणीव आहे. मी स्वतःला खूप रोखलं, पण आता नाही होत. तूच मला समजतोस, तूच मला ऐकतोस." तिच्या आवाजात तडफड होती. सिद्धार्थने डोळे मिटले. त्याला वाटलं, त्याच्या छातीवर प्रचंड ओझं ठेवलं गेलंय. "वहिनी, जर भाऊला हे कळालं तर? त्याचं जग कोसळेल आणि मी स्वतःलाही माफ करू शकणार नाही." क्षणभर खोलीत पुन्हा शांतता पसरली. दोघेही श्वास रोखून उभे होते. तेव्हाच अचानक दरवाजावरून एक आवाज आला, "आर्या, दार उघड." तो मानवच होता. त्याचा आवाज रागाने, संभ्रमाने आणि संशयाने भरलेला होता. आर्याच्या पायाखालची जमीन सरकली. सिद्धार्थने घाईघाईने तिचा हात धरला. "आता निर्णय घे वहिनी. आपण काय करणार?" आर्याचे डोळे दाराकडे खिळले. तिच्या चेहऱ्यावर अश्रू, भीती आणि अपराधीपणाची छाया एकत्र दिसत होती. "आर्या, दार उघड." मानवचा आवाज आता जास्तच कठोर आणि रागीट झाला होता. आर्याच्या हाताचे थरथरणं वाढलं. सिद्धार्थने तिच्या खांद्यावर हात ठेवत शांत करण्याचा प्रयत्न केला, पण आतल्या आत तो स्वतःही घाबरलेला होता. "आता उशीर झाला आहे वहिनी," तो कुजबुजला. "दार उघड, नाहीतर तो शंका घेईल आणि सगळं संपेल." आर्याने डोळे मिटून एक खोल श्वास घेतला. तिने थरथरत्या हाताने दरवाजाची कडी उघडली. दार उघडताच मानव आत आला. त्याच्या चेहऱ्यावर संशय, राग आणि धक्का या सगळ्यांचा मिश्र भाव होता. "आर्या, या वेळेला तू इथे? आणि तू, सिद्धार्थ, तू पण जागा आहेस?" त्याचा आवाज शांत नव्हता. त्यात ज्वालासारखी तीव्रता होती. आर्याला काही बोलता आलं नाही. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. सिद्धार्थ पुढे आला. "भाऊ, ऐक, तसं काही नाहीये जसं तू समजतोयस. वहिनी फक्त." मानवने त्याचं वाक्य तोडलं. त्याचा आवाज आता हादरून गेला होता. "माझी पत्नी मध्यरात्री माझ्या भावाच्या खोलीत का आलीये, याचं एक तरी उत्तर आहे का तुमच्याकडे?" आर्या गुंगी झाली. तिचं मन शब्द शोधत होतं, पण काहीच बाहेर पडत नव्हतं. मानवच्या डोळ्यात रागापेक्षा जास्त दुःख दिसत होतं. "मी तुला माझं आयुष्य मानलं आर्या. तुला सगळं दिलं. पण तू माझ्या स्वतःच्या भावासोबत?"
सिद्धार्थने जोरात आवाज केला, नाही भाऊ, तसं काही घडलं नाही. वहिनी फक्त तिच्या मनातलं सांगायला आली होती. ती एकटी पडली होती, म्हणून. मानव हसला, पण त्या हसण्यात विष होतं. एकटी पडली होती? आणि तिचं एकटेपण दूर करण्यासाठी तू होतास का? माझाच भाऊ? त्या क्षणी खोलीतील वातावरण जड झालं. आर्या रडतच म्हणाली, मानव, विश्वास ठेव. मी काही चुकीचं केलं नाही. माझ्या मनात गोंधळ होता म्हणून मी इथे आले. पण तुला धोका द्यायचा माझा हेतू नव्हता. मानवने तिच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यांत अश्रू चमकत होते. गोंधळ? हा गोंधळ मला आयुष्यभराची जखम देऊन गेला आहे, आर्या. तो शब्द उच्चारताच खोलीत गडद शांतता पसरली. आर्या जमिनीवर कोसळली. सिद्धार्थ अपराधीपणाने मान खाली घालून उभा राहिला आणि मानवच्या डोळ्यांत फक्त विश्वासघाताची जळजळ होती. मानवचा चेहरा लालबुंद झाला होता. त्याच्या नजरेत आर्याबद्दलचं प्रेम हरवून फक्त वेदना आणि विश्वासघाताचा डंख शिल्लक राहिला होता. आर्या थरथरत जमिनीवर बसलेली होती. तिच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू जमिनीवर पडत होते, जणू तिच्या प्रत्येक थेंबात अपराधाची कबुली होती. सिद्धार्थ शांत उभा होता, पण त्याच्या आतली घालमेल बाहेर यायचीच बाकी होती. भाऊ, तो हळू आवाजात म्हणाला, तुला मी कधीच धोका दिला नाही. तुझ्या वहिनीला एकटेपणा होता. ती स्वतःशी लढत होती. मला समजलं. पण मी कधीही तिच्या भावना स्वीकारल्या नाहीत. मी तिला थांबवायचा प्रयत्न करत होतो. मानवचा चेहरा कटाक्षाने कठोर झाला. प्रयत्न? आणि माझ्यासमोर? तू म्हणतोस की हा फक्त प्रयत्न होता? माझ्या डोळ्यांसमोर माझ्या पत्नीच्या डोळ्यांत तुझं नाव आहे आणि तू सांगतोस हे सगळं काहीच नाही? त्याच्या आवाजात रागाची ठिणगी होती, पण त्यामागे दुःखाचं वादळ होतं. आर्या शेवटी धैर्य गोळा करून उठली. मानव, माझं ऐक. मी चुकले, पण ती चूक कधीच पूर्ण सत्य होऊ शकली नाही. माझं मन कमकुवत झालं होतं, पण माझ्या कृतींनी तुला धोका दिला नाही. मी फक्त सिद्धार्थशी बोलायला आले, कारण तू मला ऐकायला तयार नव्हतास. त्या शब्दांनी मानवच्या हृदयाला छेद दिला. तो हळूच म्हणाला, मग तू माझ्यावर विश्वास का ठेवला नाहीस, आर्या? का दुसऱ्याला शोधलंस? शांतता पुन्हा खोलीत पसरली. बाहेर वारा जोरात सुटला होता. खिडक्या आपटत होत्या, जणू घर स्वतः या वादळाला साक्षीदार होतं. सिद्धार्थ पुढे आला, भाऊ, मी तुझा दोषी असेल तर शिक्षा मला दे, पण वहिनीवर राग काढू नकोस. तिच्या भावना गोंधळलेल्या होत्या आणि मी त्याच चुकीच्या ठिणगी उभा राहिलो. पण तिचं मन अजूनही तुझ्याकडे आहे. मानवने त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यातला राग थोडा वितळला, पण संशयाचं सावट अजूनही होतं. आर्याने हळू आवाजात विचारलं, मानव, तू मला माफ करशील का? मी तुला हरवलं नाहीये, पण हरवायच्या उंबरठ्यावर आले होते. तू इच्छितलंस तर मी सगळं सोडून जाईल, पण तू मला एक संधी देशील का? त्या क्षणी वेळ थांबली होती. मानवच्या मनात दोन भावना लढत होत्या, विश्वासघाताची वेदना आणि प्रेमाची ओढ. खोलीत वातावरण गोठल्यासारखं होतं. बाहेरचा वारा आता शांत झाला होता, पण आतल्या तीन हृदयातल्या वादळाला कुठेच थांबा नव्हता. मानव समोर उभा होता. एक पत्नी, एक भाऊ, एक माणूस ज्याचा विश्वास चिरडला गेला होता. आर्या त्याच्यासमोर हात जोडून उभी होती. तिच्या चेहऱ्यावर पश्चात्तापाची सावली होती. सिद्धार्थ अपराधी नजरेने दोघांकडे पाहत होता. क्षणभर सगळं शांत झालं. मग मानवने खोल श्वास घेतला. "आर्या, तू माझ्या आयुष्याची साथीदार आहेस. पण आज तू मला तोडून टाकलंस. माझ्या भावानेच माझं घर धोक्यात घातलं. मी तुम्हाला माफ करू शकतो का? नाही. पण मी तुम्हाला गमावू शकत नाही." आर्या थरथरली. तिच्या डोळ्यांत आशेचा एक किरण चमकला. "मानव, मला आणखी काही नको. फक्त तुझा विश्वास परत मिळवायचा आहे. मला एक संधी दे." सिद्धार्थ अचानक बोलला. "नाही वहिनी. भाऊ, तिला संधी देणं म्हणजेच जखमेवर मीठ चोळणं आहे. तुझं आयुष्य असं गोंधळात राहू नये. मी स्वतः इथून दूर जाईन. या घरातून कायमचा निघून जाईन. कदाचित तेव्हाच तुमचं आयुष्य परत नीट होईल." मानवच्या डोळ्यातून पाणी आलं. त्याने सिद्धार्थकडे पाहिलं. "तू माझा भाऊ आहेस. मला तुला गमवायचं नाही. पण जर तुला दूर जाण्यात समाधान असेल तर मी तुला थांबवणार नाही." आर्या जमिनीवर बसली. तिचे अश्रू थांबत नव्हते. "मी चुकी केलीये मानव, पण माझं मन अजूनही तुझंच आहे. सिद्धार्थ दूर गेला तरी मी कायम अपराधी राहीन. पण तू मला संधी दिलीस तर मी तुझ्यासाठी जगू शकेन." मानव थोडा वेळ शांत राहिला. त्याच्या डोळ्यांतला राग वितळत होता, पण जखम अजूनही ताजी होती. तो पुढे आला, आर्याचा हात धरला आणि हळू आवाजात म्हणाला, "संधी मिळेल आर्या, पण लक्षात ठेव, विश्वास एकदा तुटला की त्याला परत शिवायला वेळ लागतो. आपण पुन्हा सुरू करू, पण यावेळी खरी प्रामाणिकता हवी." आर्या रडत त्याच्या पायाशी पडली. सिद्धार्थने वळून दाराकडे पाऊल टाकलं. "मी जाईल भाऊ. कदाचित दूर राहून तुमचं आयुष्य बरे होईल. पण लक्षात ठेव, मी तुमच्यासाठी सदैव शुभेच्छा देईन." मानवने डोळे मिटले आणि खोलीत मौन पसरलं. प्रेम कधीकधी आपल्याला चुकीच्या वाटेवर नेतो, पण खरी ताकद त्यात असते जिथे आपण माफी मागतो, संधी देतो आणि नव्याने सुरुवात करतो. मित्रांनो, ही कथा आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आणखीन अशाच थरारक आणि रोमॅन्टिक कथा पाहण्यासाठी आपल्या मनाचे रहस्य चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आणि भावना खाली कमेंट.